सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
जेलरोड पवारवाडी भागातील 3 ते 4 ठिकाणी चोरट्यांनी 6 जुलै रोजी पहाटेच्या दरम्यान दरोड्याचा प्रयत्न केला असून चोरटे परिसरात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले. या घटनेने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरलंय. आज दिनांक 7 जुलै रोजी सकाळी 10:30 वाजता स्थानिक रहिवाशांकडून मिळालेल्या माहितीनुसार जेलरोड भागातील पवारवाडी, भारत भूषण सोसायटी तसेच इतर ठिकाणी दरोडाच्या उद्देशाने भारत भूषण सोसायटी येथे 4 जणांनी अंधाराचा फायदा घेत एका बंद बंगल्याच्या मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश केला. परंतु काही न मिळाल्याने जवळच राहणारे यतीश लांडे हे परिवारासोबत बाहेरगावी गेल्याची संधी साधत त्यांच्या घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून सोन्या चांदीचे दागिने व रोकड असा मुद्देमाल चोरी करून नेलाय. अद्याप nashik रोड पोलीस ठाण्यात याबाबत कुठलीही तक्रार दाखल नसल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. Jagar Jansthan करिता संदीप नवसे, nashik.
नाशिककरांसाठी जाहीर आवाहन.
पावसाळ्यात अतिसार, गॅस्ट्रो, कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्नपदार्थ व कापलेली फळे खाऊ नका. पिण्याचे पाणी गाळून 10 मिनिटे उकळून प्या. जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा. ताक, शहाळ्याचे पाणी, डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्नपदार्थांचे सेवन करा. रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या.
स्वच्छता पाळा, रोग टाळा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.